श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या जातकांनो, ग्रह नक्षत्राच्या या गूढ जगात तुमच्यासाठी आता अठरा वर्षातून एकदाच होणारा सर्वात मोठा आणि अत्यंत महत्त्वाकांक्षी बदल नोंदवला जातोय. महत्त्वाकांक्षा, यश, करिअरचा कारक असलेला छायाग्रह राहू आता तुमच्या कर्मभावात प्रवेश करून बेकाबू होणार आहे. हा केवळ ज्योतिषीय बदल नाही, तर तुमच्या जीवनातील सत्ता, प्रतिष्ठा आणि कार्यक्षेत्रावर थेट परिणाम करणारा एक निर्णायक क्षण असणार आहे. या अभूतपूर्व सक्र संक्रांतीमुळे पुढील दोन दिवसात तुमच्या नशिबाचा तख्तापालट करण्याची प्रक्रिया सुरू होईल, जी डिसेंबर महिन्यात घडणार आहे. राहूचा दशम भावातील हा प्रभाव तुमच्या आत्मविश्वासाला आणि निर्णय क्षमतेला अचानक गती देईल. राहू तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल, पण ती प्रगती इतकी वेगवान असेल की धोकाही मोठा असेल. यश मिळवण्याच्या घाईत कोणताही शॉर्टकट वापरला जाणार नाही ना, हीच खरी भीती असणार आहे. तुमच्या महत्त्वाकांक्षी स्वभावामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी होणारे वाद असो, घरात निर्माण होणारी अस्थिरता, भांडणे आणि तुम्हाला व्य व्यवस्थित व्यवस्थापित करावी लागतील. या बदलाची सुरुवात डिसेंबरमध्ये होत असली तरी त्याचा प्रभाव पुढील वर्षात अधिक तुम्हाला जाणवेल आणि तुम्हाला सतर्कसुद्धा राहावे लागेल. तुम्हाला अनपेक्षित प्रमोशन मिळणार की तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक धोक्याचा सामना करावा लागणार हे जाणून घेणे अनु अनिवार्य आहे. तुमचं यश असो, धन किंवा वैवाहिक जीवनाचे रहस्य दशम आणि चतुर्थ भावाच्या या संघर्षात दडलेले आहे. दशम भावात राहू असूनही चतुर्थ भावावर त्याची दृष्टी असल्याने करिअरचे यश आणि कौटुंबिक शांतता यातील संतुलन कसे साधावे लागले हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. वृषभ राशीच्या जातकानं राहूने तुमच्या कुंडलीतील दशम भावात जो कर्मस्थान आहे कुंभ राशीत प्रवेश केला आहे आणि ज्योतिषशास्त्रात दशम भाव हा तुमच्या करिअरचा केंद्रबिंदू, सार्वजनिक प्रतिमा आणि सत्ता महत्त्वाकांक्षा दर्शवतो. राहूच्या या भावातील गोचर अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण राहू इथे असताना ग्रहाच्या शुभ अशुभ परिणामाची तीव्रता कैक पटीने वाढवतो. डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणारा हा गोचर तुमच्या व्यावसायिक जीवनात मोठे चॅलेंजेस आणि संधी घेऊन येईल. तुमच्या कार्यक्षेत्रात अचानक मोठी शिफ्टिंग किंवा बदल होण्याची शक्यता आहे. दशम भावातील राहूमुळे तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि आत्मविश्वास इतका वाढेल की तुम्ही तुमच्या करिअरमध्ये स्थायी आणि मोठे स्थान प्राप्त कराल. नोकरीमध्ये प्रमोशन असो, नवीन प्रोजेक्ट्स किंवा अनपेक्षित प्रसिद्धी मिळण्याचे प्रबळ योग आहेत. तुमच्या कामामध्ये तुम्ही अतिशय आकर्षक, चतुर आणि चाणाक्ष निर्णय घेणारे ठराल. विशेषतः जे लोक आंतरराष्ट्रीय कंपन्या एम एन सीमध्ये आहेत, I T क्षेत्रात किंवा नवीन तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत, त्यांना या काळात करिअरमध्ये मोठी उंची गाठता येईल. तुमच्या योजना यशस्वी होतीलच आणि थांबलेली कामेसुद्धा मार्गी लागणार आहेत. परंतु राहूचा हा प्रभाव तुम्हाला यश मिळवण्यासाठी शॉर्टकट वापरण्यास भाग पाडू शकतो. कोणत्याही कामात यश मिळवताना अनैतिक मार्गाचा अवलंब करणे किंवा नियमाचे उल्लंघन करणे टाळावे. मित्रांनो, पुढील वर्षभर दोन हजार सव्वीसमध्ये हा दशम भावातील राहू तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अत्यंत सक्रिय आणि चौकन्ना राहण्याची गरज सांगतोय, कारण अन्यथा अति आत्मविश्वासामुळे अनेक चांगल्या संधी हातातून निसटून जाऊ शकतात तुमच्या. त्यामुळे तुम्हाला तुमच्या यशाला योग्य वळण देण्यासाठी आणि राहूच्या बेकाबू ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये वळवण्यासाठी तुम्हाला जागरूक आणि सकारात्मक राहावे लागेल. दशम भावातील राहूमुळे तुमच्यात महत्त्वाकांक्षा इतकी वाढली आहे की त्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुमच्या कार्यक्षेत्रात अशी तुम्ही अतिशय प्रभावी निर्णय घ्याल, परंतु याच कारणामुळे तुमच्या वरिष्ठांशी किंवा सहकार्याशी वादविवाद होण्याची शक्यता सुद्धा आहे. तुमचे जलद यश, आग्रही स्वभाव इतरा इतरांमध्ये गैरसमज निर्माण करू शकतो आणि कामाच्या ठिकाणी होणाऱ्या अनावश्यक राजकारणापासून तुम्हाला दूर राहावेच लागेल, अन्यथा राहूच्या प्रभावाने तुम्ही अडचणीत येऊ शकता आणि तुमच्या कामाच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतील. राहूचा स्वभावच मुळात शॉर्टकट आणि फसवणुकीचा असल्याने तो तुम्हाला यश मिळवण्यासाठी कोणतेही अनैतिक किंवा चुकीचा मार्ग निवडण्यास प्रवृत्त करू शकतो. यश मिळवण्याची घाई तुम्हाला अशा निर्णयाकडे घेऊन जाईल ज्यामुळे तुमच्या सामाजिक सार्वजनिक प्रतिमेला कायमस्वरूपी नुकसान होऊ शकते. राहू तुम्हाला त्वरित सफलता घेऊ घेऊन देऊ शकतो, पण चुकीच्या मार्गाने मिळालेल्या यशाचं अधपतन ही तितक्याच वेगाने होतं. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांनो, या काळात तुमच्या नैतिक मूल्यावर ठाम राहा. कायद्याचे उल्लंघन होईल असं कोणतेही काम करू नका. राहू दशम भावात असल्याने तुमच्या व्यावसायिक जीवनात सुद्धा एक प्रकारची अस्थिरता निर्माण होईल आणि वारंवार नोकरी बदलण्याची किंवा स्वतःला नवीन व्यवसाय सुरू करण्याची तीव्र इच्छाही होऊ शकते. ही अस्थिरता तुमच्या करिअरमध्ये धोकादायक ठरू शकते. कोणताही मोठा बदल करण्यापूर्वी संपूर्ण काळजीपूर्वक विचार करा आणि तज्ज्ञाचा सल्ला घ्या वाटल्यास. राहू जरी बदलासाठी प्रेरित असला तरी नियोजनाशिवाय घेतलेला कोणताही निर्णय भविष्यात पश्चाताप करण्याची वेळ आणू शकतो. वृषभ राशीच्या जातकांनो, दशम भावात स्थित असलेल्या राहूची सप्तम दृष्टी थेट तुमच्या कुंडलीतील चतुर्थ भावावर सुद्धा पडत आहे. चतुर्थ भाव हा घर, मानसिक शांती, आई आणि कौटुंबिक सुख दर्शवतो. राहूची ही दृष्टी दर्शवते की तुमच्या कार्यक्षेत्रातील वाढलेला तणाव आता महत्त्वाकांक्षा थेट तुमच्या घरातील शांततेवर परिणाम करतील, कारण तुमच्या व्यावसायिक ध्येयावर लक्ष केंद्रित केल्यामुळे तुमचं मानसिक सुख अस्थिर होईल. तुम्हाला घरी आराम करावा वाटणार नाही आणि या दृष्टीमुळे तुमच्या कौटुंबिक जीवनात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. घरात वादविवाद, कलह किंवा गैरसमज वाढू शकतात, ज्यामुळे घरातील वातावरण तणावपूर्ण राहील. वृषभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण चतुर्थ भाव हा आईचे स्थान आहे आणि राहूची दृष्टी आरोग्याच्या दु समस्या वाढवू शकते. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रातील यश, घरातील शांतता यात संतुलन साधणे हे या काळात सर्वात मोठे आव्हान असणार आहे.
सकारात्मक बाजू अशी आहे की राहूच्या दृष्टीमुळे तुम्हाला मालमत्ता, वाहनासंबंधी मोठे लाभ मिळतील. जुने घर विकून नवीन मोठे घर घेणे असो किंवा नवीन वाहन खरेदी करणे असो, यासारखे निर्णय या काळात तुमचे यशस्वी होतील. राहू तुम्हाला भौतिक सुख वाढवण्याची संधी देत आहे, मात्र तुम्ही मालमत्तेसंबंधी कोणताही व्यवहार करताना घाई करू नका. योग्य विचार करूनच सर्व कागदपत्रे तपासूनच योग्य निर्णय घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणार आहे. दशम भावात स्थित असलेल्या राहूची नवम दृष्टी तुमच्या कुंडलीतील षष्ठ भावावर सुद्धा पडते आहे. हा भाव कर्ज, रोग, शत्रू, स्पर्धा दर्शवतो. राहूची ही दृष्टी तुमच्यासाठी अत्यंत शुभ सिद्ध होते, कारण तो तुम्हाला तुमच्या सर्व शत्रूवरती आणि स्पर्धका स्पर्धकावरती विजय सहज विजय मिळवून देईल आणि कामाच्या ठिकाणी किंवा सार्वजनिक जीवनातील तुमच्या स्पर्धी स्पर्धकांना तुम्ही पराभूत कराल. तसेच मित्रांनो, जर तुमच्यावर काही जुने कायदेशीर खटले असतील चालू असतील तर या काळात त्याचा निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. राहूची ही दृष्टी तुम्हाला कर्जाच्या बाबतीत मोठा धोका निर्माण करू शकते आणि दशम भावातील मोठी महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही मोठे कर्ज घेण्याची प्रवृत्ती होऊ शकते. त्यामुळे राहूची ही ऊर्जा तुम्हाला गरज नाही तर कर्ज घ्या अशी मानसिकता देईल. त्यामुळे वृषभ राशीच्या जातकांनो, मोठे कर्ज घेताना अत्यंत सावधगिरी बाळगा. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कर्जाचा बोजा तुमच्यावरती पडू देऊ नका, अन्यथा भविष्यात तुम्हाला आर्थिक अडचणीचा सामना करावा लागेल. षष्ठ भाव हा रोगाचा सुद्धा आहे आणि राहूच्या प्रभावामुळे तुम्हाला अचानक काही जुने व कठीण रोगामध्ये सुधारणा सुद्धा जाणवेल. पण आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास नवीन समस्या निर्माण होऊ शकतात. स्पर्धामध्ये तुम्हाला विजय निश्चित मिळेल, त्यासाठी तुम्ही योग्य आणि नैतिक धोरण राखणे आवश्यक आहे. राहूने दिलेल्या या आक्रमक शक्तीचा उपयोग फक्त विजयासाठी करा, अनावश्यक वादासाठी नाही. त्यासोबतच वृषभ राशीच्या जातकांना दशम भावात स्थित असलेला राहू तुम्हाला आंतरराष्ट्रीय संधीचे दरवाजे सुद्धा उघडून देतोय. तुमच्या कार्यक्षेत्रात परदेशी कंपन्यांशी संबंधी वाढतील. तुम्हाला परदेशात नोकरी मिळण्याची किंवा आंतरराष्ट्रीय व्यापारात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तसे तुमच्या कामाच्या निमित्ताने तुम्हाला अनेकदा दूरचे प्रवास करावे लागतील, ज्यामुळे तुमची जागतिक ओळख निर्माण होईल. आणि राहूच्या या प्रभावामुळेच वृषभ राशीचे लोक त्यांच्या करिअरला स्थानिक मर्यादेच्या बाहेर घेऊन जातील आणि मोठी प्रगती साधू शकतील. त्यासोबतच मित्रांनो, या गोचराचा सर्वात मोठा नकारात्मक परिणाम म्हणजे तुमच्या अनावश्यक खर्चात मोठी वाढ होऊ शकते. उत्पन्नाचा वेग वाढला तरी हातात पैसा वेगाने निसटून जाईल. राहू तुम्हाला विलासी वस्तू, दिखावा आणि भौतिक सुखावर खर्च करण्यासाठी प्रवृत्ती करेल, ज्यामुळे बचतीसाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि दशम भावातील यशामुळे तुमचा खर्च वाढण्याचा मोह वाढेल. त्यासोबतच तुम्ही विचार न करता वस्तू खरेदी कराल, त्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत असूनही तुम्हाला पैशाची कमतरता जाणवेल. लक्षात घ्या, या परिस्थितीवर मात करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आर्थिक व्यवस्थापनात सुधारणा करणे आवश्यक आहे. राहूने दिलेले धन स्थायी संपत्ती जसे की घर, जमीन यामध्ये गुंतवणुकीस प्राधान्य द्या, न की क्षणिक सुखासाठी खर्च करा. खर्च करण्यापूर्वी योग्य नियोजन करा, बजेट निश्चित करा, अन्यथा राहू तुमच्या करिअरमध्ये यश येईलच पण आर्थिक धैर्य मिळवून देणार नाही. त्यामुळे विचारपूर्वक केलेली बचतच या काळात तुम्हाला सुरक्षितता देणारी आहे मित्रांनो. त्यासोबतच राहूच्या नकारात्मकतेला शांत करण्यासाठी आणि त्याची ऊर्जा सकारात्मक करण्यासाठी बुध ग्रहाचे उपाय करणे फायदेशीर ठरेल. यासाठी तुम्ही प्रत्येक बुधवारी हिरवी मूग डाळ दान करू शकता किंवा हिरवे वस्त्र परिधान करू शकता. हे दान तुमच्या बुद्धीला योग्य दिशा देणारे आहे आणि चुकीच्या निर्णयापासून तुम्हाला वाचवणारे आहे. गरजूंना मदत करणे व त्यांच्या गरजा पूर्ण करणे हे देखील राहूच्या अशुभ परिणामांना शांत करण्याचा एक प्रभावी मार्ग ठरू शकतो. राहूच्या दृष्टीमुळे चतुर्थ भावात निर्माण झालेली अस्थिरता कमी करण्यासाठी तुम्हाला सक्रिय प्रयत्न करावे लागतील की जसे की घरात शांतता टिकवून ठेवण्यासाठी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवा आणि कुटुंबातील सदस्याचे म्हणणे ऐकून घ्या. आईच्या आरोग्याची नियमित काळजी घ्या आणि त्यासोबत अधिक वेळ घालवा. जेव्हा तुमचे भावनिक कौटुंबिक स्थान सुरक्षित राहते तेव्हा दशम भावातील करिअरचे यश अधिक स्थिर व दीर्घकाळ टिकणारे ठरते. तुम्हाला आशा आहे की आम्हाला आशा आहे की राहूच्या दशम भावातील या महत्त्वपूर्ण प्रवासाची संपूर्ण माहिती, त्यावरील योग्य उपाययोजना तुम्हाला मिळालीच असेल आणि वृषभ राशीच्या जातकांनो तुमच्यासाठी हा काळ केवळ आव्हानात्मकच नाही तर करिअरमध्ये मोठ्या संधी, भौतिक सुख आणि शत्रूवरती विजय मिळवून देणारा असणार आहे. तुमच्या नशिबाचा तख्ता पालट करण्याची क्षमता या गोचरात आहे. तुम्हाला फक्त तुमच्या कामातील नैतिकता, घरावरील मानसिक शांती राखण्यावर केंद्र लक्ष केंद्रित करावे लागेल. आता तुम्ही आता या यशाची गुरुकिल्ली मिळवली आहे. दशम भावातील तुमच्या महत्त्वाकांक्षाला चतुर्थ भावातील शांततेने संतुलित करा आणि सांगितलेले सर्व उपाय खबरदारी लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही योग्य नियोजनाने आणि आत्मविश्वासाने पाऊल टाकता तेव्हा राहू तुम्हाला केवळ यशच नव्हे तर तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशाही देतो आणि कोणत्याही अनैतिक मार्गापासून तुम्हाला दूर ठेवतो. तुमच्या आगामी प्रवासासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. राहूच्या या ऊर्जावान कालखंडात आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने पुढे जा. तुमच्या बुद्धिमत्तेचा, परिश्रमाचा योग्य वापर करून तुम्ही तुमच्या जीवनात अपेक्षित स्थिरता आणि मोठे यश निश्चितच प्राप्त करू शकाल. तर मंडळी, हा महत्त्वपूर्ण ज्योतिषीय व्हिडिओ आवडला असल्यास लगेच लाईक करा आणि तुम्ही जर महादेवाचे सच्चे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय भोलेनाथ, जय शंभू महादेव, कृपा ठेवा, सर्व संकटा दूर करा असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने कमेंट करा. आणि हो, नवनवीन ज्योतिषीय माहिती आणि अचूक भविष्यफळ जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. पुढे भेटूया. धन्यवाद.